लोणंद शहरामध्ये दिव्यांग क्रांती संघटना कार्यालयाचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये 1 जुलै रोजी नगरपंचायत इमारतीमध्ये लोणंद दिव्यांग क्रांती संघटनेचे कार्यालयाचे उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी अध्यक्ष कृष्णा पवार, उपाध्यक्ष संजय कुमार बनसोडे, गुलशन भाटिया, प्रवीण साळुंखे, योगेश खरात, ज्ञानेश्वर जांभुळकर, वासुदेव खलाटे, वासुदेव सटाले, दादासो देवकर, किसन खोरदे, मालती टिके, सुरेखा नोगान यासह मान्यवर उपस्थित होते. माणदेश न्यूजसाठी पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
कोणालाही जर काही समस्या असेल तर कोणी एक कॉल करून आम्हाला कळवू शकता आणि त्या समस्येचं निवारण केलं जाईल. आणि विशेष आम्ही तुमचे आभार मानतो, सर्व वार्ताहर बंधूंचे आभार मानतो की आम्हाला या कामामध्ये तुमचं सहकार्य लाभलं. धन्यवाद.